कुठेतरी कोर्टात खेचण्याची भाषा केलेली आहे.
अरे कोर्टात खेचा नाही तर काही कलम लावायचं लावा. आम्ही ईडीला घाबरलो नाही तर तुमच्या कलमांना आम्ही घाबरणार आहोत का? आमचं काय मत आहे की तुम्ही आमदार आहात, आमदार झाल्यानंतर तुमच्या नेत्याने तुमच्याकडे बघून, तुमच्या जिल्ह्याकडे बघून एक फार महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली, तुम्हाला मंत्री केलं. मंत्री केल्यानंतर लोकांची अपेक्षा काय होती? तुम्ही कृषी मंत्री आहात, महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे, त्यामुळे तुम्ही शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी योग्य निर्णय द्याल. पण तुम्ही गेल्या आठ महिन्यामध्ये जर बघितलं तर तुम्ही शेतकऱ्याला तिथं म्हणजे तुम्ही भिकारी म्हणालेला आहात. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर शेतकरी जे काही लोन काढतो, बँकेकडे जातो, त्यात शेती न करता पैसे हे लग्नाला कुठेतरी वापरतो, त्याच्याचबरोबर ढेकळाचे पंचनामे करायचे का? आणि तुम्हाला एक पवित्र पद दिले आणि त्या पदाला तुम्ही म्हणता की ज्या गावामध्ये काही नाही त्याची ती पाटलकी आहे, म्हणजे कुठेतरी तुम्ही चेष्टा करतात. आणि ही संधी दिल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर अधिवेशनामध्ये जेव्हा चर्चा ही शेतकरी, आदिवासी, दूध व्यवसाय याच्यावर होत असताना तुम्ही काय खेळता, तर पत्ते खेळता. आता तुम्ही जबाबदार पदावर असताना तुम्हाला जर एवढा वेळ मिळत असेल की तुम्ही अधिवेशनाकडे दुर्लक्ष करून तिथं जर पत्ते खेळत असतात आणि त्याच्यावर तुम्ही देत असताना आमच्यावर कारवाई करणार करणार असं म्हणत असाल तर आम्ही जा घाबरत नाही कोणाला, काय करायचं तुम्ही तिथं करा. पण आज जे शेतकरी बिचारे अडचणीत आलेले आहेत, आज कर्जमाफी तुम्ही करणार होता, शब्द देणार होता, ते तुम्ही तिथं दिलेलं नाही. त्याच्याचबरोबर विम्यामध्ये जे काही बदल केले त्यात शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे. अजून आपण जर बघितलं तर भावांतर योजना तुम्ही आणणार होता, त्याच्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही. आज तर माझी विनंती आहे की दोन महान नेत्यांचा आज वाढदिवस आहे, तर आजच्या दिवशी मी एक आत्ता व्हिडिओ ट्विट केलेला आहे. वाशिम जिल्ह्यातला एक शेतकरी अतिवृष्टी आज सकाळी झाली, बिचारा त्या चिखलात जाऊन रडतोय, त्याचे जे काही डोळ्यातलं पाणी आहे ते आमच्या या नेत्यांना दिसेल का? आणि वाढदिवसानिमित्त हे दोन मोठे नेते आमच्या शेतकऱ्यांसाठी काही जाहीर करतील का, असा विश्वास, विचार नाही तर प्रश्न त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करतोय.
शेतकऱ्यांना भिकारी म्हटले होते, आज सरकारलाच भिकारी म्हटले.
एकदा शेतकऱ्यांना भिकारी म्हणता, आता तुम्ही सरकारला भिकारी म्हणता. आता सरकारला ते जर भिकारी बोलत असतील तर मग अजितदादा फायनान्स मिनिस्टर आहेत आणि मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. आम्ही जे म्हणत आहोत की आज सरकारकडे पैसा नाही, एक तर पवित्र महाराष्ट्राच्या सरकारला, म्हणजे सरकार कोणाचंही असेल तर ते महाराष्ट्राचे, त्याला तुम्ही भिकारी म्हणता, हे आम्ही निषेध करतो. दुसरी गोष्ट, आतल्या गोष्टी जर ते बोलत असेल की सरकारकडे पैसाच नाही, मग उत्तर हे अजितदादांना अर्थमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना हे द्यावं लागेल. पण हे अशा भिकारी विचाराच्या लोकांना तुम्ही जे पद दिले ते पद हे नक्कीच हटवावं लागेल. शेतकरी आज अनेक ठिकाणी आंदोलन करताना आपण सर्वजण बघू शकतो. त्यामुळे हा जो अहंकार आहे, आज या प्रेस कॉन्फरन्समध्ये जो अहंकार आणि राग आणि त्यांनी त्यांची ताकद दाखवून दिलेली आहे, मग शेतकरी त्यांची ताकद येत्या काळामध्ये दाखवून देतील. त्यामुळे नैतिकताकडे बघता त्या ठिकाणी त्यांची एक नैतिक जबाबदारी राजीनामा द्यायची.
व्हिडिओ ट्विट केला, त्याच्यानंतर ते संतापले की अं, ते म्हणले की हा स्किप जे आहे तर ते तीस सेकंदात किंवा चाळीस सेकंदात असतं का? त्याच्यानंतर त्यांनी असं म्हणलं की तो जास्त शहाणा आहे, त्याला जास्त कळतं.
आता गरिबाची मान बाजी बाजू जर आम्ही मांडत असू, आम्ही शेतकऱ्याची बाजू मांडत असू आणि जे काय आज शेतकऱ्यांना अडचणी आहेत ते जर आम्ही योग्य पद्धतीने मीडिया आणि अधिवेशनामध्ये मांडत असू तर लोक आम्हाला शहाणीच म्हणणार ना. तुम्ही शहाणपण आहे ना तुमच्याकडे, तुमच्याकडे पद आहे, मग पदाचा वापर करून काहीतरी शहाण्यासारखं करा. तुम्ही नको त्या गोष्टी तिथं करणार, नको ते स्टेटमेंट शेतकऱ्याच्या बाबतीत करणार, लोक तुम्हाला शहाणी कसे बोलणार? आणि त्याच्यात तुम्ही काय एकदा शेतकऱ्याला भिकारी म्हणता आणि दुसऱ्या बाजूला एकदा महाराष्ट्राला भिकारी म्हणता. आता या त्यांच्या नेत्यांनी या बाबतीतलं उत्तर द्यावं. अजितदादांना त्या ठिकाणी मी विनंती करतो, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची मागणी बघता तुम्ही एक योग्य व्यक्तीला तिथं बसवावं आणि मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती करतो की अजितदादांना तुम्ही यो बसून योग्य ती कारवाई करून एक चांगल्या व्यक्तीला, ज्याला खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा कळवळा आहे, अशा व्यक्तीला तिथं बसवावं अशी विनंती या ठिकाणी करतो.
म्हणजे त्यांना राजीनामा द्यावा.